माता भगिनींना राहायला घर नाही, कित्येक युवकांना आज शिक्षणासाठी पैसे नाही आहेत. जेव्हा मी आमदार कार्यालयामध्ये बसतो तेव्हा दररोज 2-4 लोक येतात आणि ते म्हणत असतात, नाना आम्हाला पत्र हवंय. ते पत्र कशासाठी असतं? कुठंतरी अचानक ऍक्सिडेंट झालेला असतो, कुणाचा तरी भाऊ, कुणाचा तरी मुलगा, कुणाचा तरी काका त्या ऍक्सिडेंटमध्ये इतकं काही त्याला लागलेलं असतं की उपचार करायला पैसे नसतात. अचानक एखादा आजार उद्भवतो, त्याला ते ऑपरेशन करण्यासाठी पैसे नसतात, तेव्हा मुख्यमंत्री सहायता निधीचं पत्र हवं असतं. म्हणजे खऱ्या अर्थाने आज देखील आपल्या गोर गरीब कष्टकरी माणसाचं जीवन हे संघर्षमय आहे. आणि या गोर गरीब कष्टकरी माणसाचं जीवन जर सुधारायचं असेल तर या सत्तेच्या माध्यमातून त्याला हात दिला पाहिजे, त्याचे प्रश्न दूर केले पाहिजे, त्याला न्याय दिला पाहिजे आणि त्यासाठी कुणीतरी लोकप्रतिनिधी पाहिजे. परंतु आता लढाई चालली अहंकाराची. काही लोक म्हणतायत की आम्ही आमदार ठरवणार, आम्ही खासदार करणार. इतका काही अहंकार त्या या मंडळींना जडलाय की आमदार आणि खासदार ठरवण्याची भाषा इथली काही मंडळी या ठिकाणी करते आहे. अशा प्रवृत्तीला आपण धडा शिकवला पाहिजे. त्यांना आमदार का करायचा आहे, त्यांना खासदार स्वतःचा का हवा आहे? कारण यांनी सातत्याने सत्ता ही गोरगरिबांसाठी वापरली नाही, ही सत्ता माता भगिनींसाठी वापरली नाही, तर या सत्तेच्या माध्यमातून यांनी पैसा कमवण्याचं काम केलं. हे मी या ठिकाणी केवळ राजकीय भाषण करायचं म्हणून बोलत नाही, तर या लोकांवरती यांनी भ्रष्टाचार केला म्हणून यांच्यावरती गुन्हे दाखल झाले, यांना तोंड लपवावी लागली, यांनी भ्रष्टाचारामध्ये यांच्या यावरती FIR दाखल झाले आणि हे सगळे पुरावे तुमच्या आमच्या समोर आहे. त्यामुळे केवळ राजकीय बोलायचं किंवा राजकीय भाषण करायचं असं मी सांगत नाही. यांचे धंदे काय आहेत, यांनी आतापर्यंत उद्योग काय केलेले आहेत, या सगळ्या मंडळींचे उद्योग धंदे तुम्हाला आम्हाला माहित आहेत. कुणाचे प्लॉट बळकवले, कुणाच्या प्लॉटवर रिझर्वेशन टाकले, सत्तेच्या माध्यमातून पैसे खाल्ले, त्याच्यामध्ये हे गुन्ह्यात अडकले आणि आता हे लोक सत्याची भाषा करतायत. ही सगळी असत्य मंडळी, भ्रष्टाचारी मंडळी, ज्यांनी फक्त फक्त आणि फक्त श्रीरामपूरच्या राजकारणातून सत्ता कमवून स्वतःची खळगी भरण्याचं काम केलं, ती लोक दुसऱ्याला नाव ठेवण्याचं काम करतायत. त्यांचा एक खास शब्द आहे, ते लोकांना सतत गद्दार म्हणत असतात, कायम गद्दार म्हणत. ती जर या ठिकाणी पाढा वाचला तर ते गद्दार शब्द त्यांच्या नसा नसात भिनलाय म्हणून तो त्यांना सुचतोय. आपल्याला तो शब्द सुद्धा आठवत नाही. एवढी गद्दारी त्यांनी इतरांसोबत केली की सातत्याने तो गद्दार शब्द त्यांच्या जिभेवर राहतो आणि सोयीनुसार हीच गद्दार मंडळीला ते आलिंगन देत फिरत राहतात. आताच आपण पाहिलं, ही सगळी मंडळी त्यांच्यावर वेळ आली, स्वार्थाची वेळ आली, ही गद्दार मंडळी त्यांना प्रिय होऊन जाते, त्यांच्या जवळ बसते, त्यांच्याबरोबर हिंडायला लागतात. अतिशय स्वार्थी, संधी साधू अशा पद्धतीच्या मंडळीनं या ठिकाणी आजपर्यंत राजकारण केलेलं आहे. मी खरं तर अनुताईला धन्यवाद देईल की त्यांनी राजकारणामध्ये उडी घेतली, त्या नगराध्यक्ष झाल्या आणि तुम्हा आम्हाला खऱ्या अर्थाने विकास काय असतो तो या ठिकाणी त्यांनी अनुताईने दाखवून दिला.
मित्रांनो, आपण कित्येक दिवस यांच्या दहशतीच्या राजकारणाखाली जगत होतो. एखाद्याला एखादं बांधकाम करायचं ठरलं, एखाद्याला एखादा तो व्यवसाय करायचा ठरला, तर या लोकांच्या परवानगीशिवाय या ठिकाणी काही होत नव्हतं. एक राजकीय दहशत या मंडळीनं तुमच्या आमच्या जीवावरती त्यांनी या ठिकाणी गोरगरीब माणसावरती निर्माण केली होती. त्यांचे सर्व धंदे चालायचे, परंतु एखाद्या सामान्य माणसाने काही करायला गेलं, त्यांना काही विचारलं नाही, त्यांना सलाम केला नाही, या मंडळी त्यावरती वेगळ्या पद्धतीचं कटकारस्थान करून त्याचं जीवन विध्वस्त करण्याचं काम करायचं. मित्रांनो, मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, ही निवडणूक खऱ्या अर्थाने या श्रीरामपूरच्या संपूर्ण समाज जीवनाला दिशा देणारी ही निवडणूक आहे. आता तुम्हाला हे असे स्वार्थी, कपटी, भ्रष्टाचारी ज्यांनी सातत्याने तुमचं आमचं सत्तेच्या माध्यमातून शोषण केलं, अशी मंडळी हवी की तुम्हाला अनुताई सारखी मंडळी हवी याचा
लहुजी कानडे साहेबांनी केलंय. मी एवढंच म्हणाल, लोक काही सांगू, परंतु या भागामध्ये साहेबांचे काम आहे, अनुताईचं काम आहे, प्रकाश भाऊचं काम आहे. येणाऱ्या 20 तारखेला निवडणुकीमध्ये कोणाच्या न ऐकता 3 नंबरचं बटन दाबा आणि घड्याळ चिन्हावर साहेबांना तुम्ही निवडून द्या. येणाऱ्या काळामध्ये तुमचे काम अति बरेचसे काम आपले आहे, ते आम्ही करू. आणि या भागामध्ये चिंता करू नका नाना तुम्ही, आमचे 4-5 मित्र आम्ही आहे, या भागात आम्ही चांगलं लक्ष देतो, नाही का? एवढंच बोलतो मी. आमच्या भागातील आमचे सहकारी राजेश शेठ आलागाले यांचं सुद्धा आम्ही नगरसेवकांचा आभार मानतो.
आज आम्ही सर्वजण या गायकवाड वस्तीच्या ठिकाणी आलेलो आहोत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या 20 वर्षापासून काँग्रेस पक्षाने या गायकवाड वस्तीच्या फक्त मतासाठी वापर केलेला आहे. ज्या ज्या वेळेस या गायकवाड वस्तीमध्ये समाजावर कुठल्या प्रकारचा अत्याचार झाला तर त्या ठिकाणी आम्ही फुलेशाहू आंबेडकर चळवळीचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी येऊन या संपूर्ण परिसरामध्ये न्याय देण्याचा या ठिकाणी आजपर्यंत प्रयत्न केलेला आहे. महत्त्वाची मला एक आनंदाची गोष्ट यामध्ये सांगावीशी वाटती का या वस्तीतील सर्वच जे आमचे फुलेशाहू आंबेडकर चळवळीमधले जेवढे कार्यकर्ते ते सर्वजण एकत्रित झालेत आणि सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजेच कानडे साहेबांच्या पाठीशी उभा राहण्याचा जो निर्णय घेतला त्याबद्दल मी प्रथमतः सर्वच कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी आभार मानतो. भविष्यामध्ये कानडे साहेबांच्या माध्यमातून त्याचप्रमाणे अभिषेक दादा खंडागळे आहेत, आमचे शरदजी नवले साहेब आहेत, भाऊसाहेब अरुण पाटील नाईक आहेत, भाऊसाहेबजी तेलोरे आहेत, आमचे साळेदादा आहेत, अनेक कार्यकर्ते आपल्या परिसरामध्ये. हे बघा, मी या माध्यमातून आणि या ठिकाणच्या कार्यकर्त्यांचे आणि माझे एकदम घरचे संबंधित आजपर्यंत आपला फक्त यूज झालेला आहे. आपण सर्वांनी येत्या 20 तारखेला आपल्याला जे काय आपल्यावर आपल्या कुटुंबावर जे काही 20 वर्षामध्ये आपल्याकडे ज्या काँग्रेस पक्षाने लक्ष दिलं नाही त्यांना धडा शिकवण्यासाठी, जसं आम्ही दत्तनगर टिळकनगरमध्ये हाच एक परिसर आपला, त्या भागामध्ये आम्ही सर्वांनी एकच निर्णय घेतलेला आहे. आता या काँग्रेसला 20 वर्षामध्ये यांनी जे आपल्या समाजाचं शोषण केलेलं आहे, जे आपल्या समाजामध्ये आजपर्यंत आपले फक्त मताचा वापर केला, ही मोठी संधी आज आपल्याला आलेली. यांना मुळापासून उपटून या काँग्रेसला या तालुक्यातून आपल्याला नष्ट करायचं, तरच आपला फुलेशाहू आंबेडकर चळवळीतला समाज हा पुढच्या टायमाला, इथून पुढच्या टायमाला आपले लेकरं आणि आपण या समाजामध्ये ताटमानाने फिरू शकतो. ही मोठी संधी या ठिकाणी आपल्याला मिळाली आली. बेलापूरमधील सर्वच नेते मंडळी.
या ठिकाणी महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार लहुजी कानडे यांच्या प्रचारासाठी आज गायकवाड वस्ती येथे प्रचार फेरी आयोजित करण्यात आली होती. खऱ्या अर्थानं गायकवाड वस्तीमध्ये अनेक वर्षापासून ही सगळी आमची मंडळी ट्रॉली लाईनवरती राहतात आणि त्यांच्या घराचा प्रश्न होता. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब यांच्या विशेष प्रयत्नानं या सगळ्या लोकांसाठी आपल्याला शेती महामंडळाची जमीन ग्रामपंचायतीला मिळालेली आहे आणि येत्या कालावधीमध्ये येथील सगळ्या लोकांचा जो काही घरकुलाचा, जागेचा आणि घराचा प्रश्न आहे तो मार्गी लागणार आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून देखील या ठिकाणी चांगले विकास कामं या गायकवाड वस्ती परिसरामध्ये झालेली आहेत. आमदार लहू कानडे साहेब यांच्या माध्यमातून देखील गोखलेवाडी, गायकवाड वस्ती या ठिकाणी चांगले विकास कामं ही झालेली आहेत आणि या सगळ्या विकास कामांच्या जोरावरती लहू कानडे साहेबांचं जे काही घड्याळ आहे, महायुतीचं जे काही घड्याळ आहे ते या भागामध्ये नक्कीच चालणार आहे. मी या निमित्तानं सगळ्यांना विनंती करतो की येत्या 20 तारखेला 3 नंबरवरती लहू कानडे साहेबांचं घड्याळ हे चिन्ह असणार आहे. या चिन्हावरती आपण सर्वांनी मतदान करावं आणि लहू कानडे साहेबांना विजय करावं असे आवाहन करतो.
पवार आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या चार पक्षांची मिळून जी पार्टी होती त्याला म्हणतात महायुती. महायुतीचे उमेदवार आहेत आपले आजचे श्रीरामपूर तालुक्याचे विद्यमान आमदार लहुजी कानडे. त्यांची निशाणी आहे घड्याळ. कोणती निशाणी आहे? घड्याळ बर का. कोणती निशाणी आहे? गेल्या पंचवार्षिक मध्ये आमदार साहेबांना संधी मिळाली श्रीरामपूर शहराचा, श्रीरामपूर तालुक्याचा विकासाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी. त्यांनी त्यांना जे आज ते 35-40 वर्ष एका प्राध्यापकापासून ते डेप्युटी कमिशनर पर्यंत आज त्यांनी मजल मारलेली आहे. त्या काळातले ते MPSC pass out आहेत. त्याच्यामुळं शासनामध्ये, प्रशासनामध्ये शासन आणि प्रशासन यांचा दुवा म्हणून काम करण्याची आज आमदार साहेबांना जी संधी त्या काळात त्यांच्या शासकीय सेवेमध्ये मिळाली, त्या संधीचा कुठेतरी आपल्याला लाभ व्हावा म्हणून 2014 साली आपले आमदार साहेब त्या ठिकाणी आज 10 वर्षापूर्वी उभे राहिले. त्यांना अपयश आलं, परंतु 2019 साली साहेबांना काँग्रेस पक्षानं स्वतःहून बोलावून घेतलं. शब्द नीट ऐका, काँग्रेस पक्षानं स्वतःहून बोलावून घेतलं. कारण कोणाला बोलावतात की जो व्यक्ती विधानसभेमध्ये तुमचे आमचे जनतेचे प्रश्न जनतेसाठी त्या ठिकाणी भांडून मांडतो आणि कोणत्याही प्रकारची निधीची कमतरता आपल्या विधानसभेच्या मतदारांसाठी कमी पडून देत नाही, हे काँग्रेस पक्षाला कळलं. आणि काँग्रेस पक्षाने 2019 साली या श्रीरामपूरच्या ठिकाणी काँग्रेसला आमदार मिळत नव्हता, म्हणून लहू कानडेंना सांगितलं की तुम्ही या आणि आमच्या पक्षाची विधानसभेची उमेदवारी करा. चिन्ह होतं त्यावेळेस त्यांचं पंजा, काँग्रेस. आता त्यांना काँग्रेसची उमेदवारी मिळाली. ते अधिकांच्या कृपेने, ससाण्यांच्या संघटनेने, तुमच्या आमच्या मतदारांच्या आशीर्वादाने, या माय माऊली भगिनींच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने कानडे साहेब 22 ते 25 हजाराच्या लीडनी निवडून आले. कितीनी?